स्मार्टफोन आहे, हा किती स्मार्ट आहे हे आपण ठरवायचं आहे, परंतु आपण मात्र बऱ्या अंशी त्याच्या आहारी गेलो असं एकंदरीत चित्र समाजामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणूनच का होईना आपण जे वाचन संस्कृतीच्या ऱ्हासाला एक घटक कारणीभूत तो म्हणजे आजचा स्मार्टफोन, हे असं एक सूत्र जोडून आजच्या कार्यक्रमाचं आपण टायटल आज सरांना देऊ केलेला आहे. निश्चितपणे या दोन्ही बाबीवर सर प्रकाश टाकतील आणि तुम्हालाही प्रकाशमान करतील. परंतु आजच्या ह्या प्रास्ताविकात मला तुम्हाला फक्त 2 ते 3 गोष्टी महत्वाच्या सांगायच्या. त्या म्हणजे वाचन संस्कृती जर तुम्हाला खरोखर अंगीकारायची असेल तर आधी वाचन काय आहे आणि का गरजेचं आहे हे तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, मोबाईलवरती तुम्ही बरंच काही वाचता, पण यातलं खरंच किती उपयोगी आहे हे शोधा. मोबाईल हा पूर्णपणे वाईट आहे असंही म्हणणार नाही, कारण की आम्ही पण वापरतो, परंतु आमचा वापर करण्याचा दृष्टिकोन एकतर तो माहिती मिळवणं असतं, नाहीतर रिसर्च ओरिएंटेड डॉक्युमेंट शोधणं असतं. फार क्वचित आम्ही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर जरी ऍक्टिव्ह असलो, पण क्वचित किमान वेळ त्याच्यावरती असेल आमचा. आणि तुम्ही जर याच धर्तीवर जर कामाला लागलात तर निश्चितपणे मोबाईल देखील वाचन संस्कृतीचा एक घटक बनू शकतो, कारण की आज तुमच्याकडे टॅबलेट्स आहेत, स्मार्टफोन्स आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, आणि जर ते इंटरनेटला जोडले गेले तर निश्चितपणे जगाच्या पाठीवरच्या कोणत्याही लायब्ररीतलं पुस्तक हे तुमच्या स्क्रीनवरती येऊ शकतं. मी नेहमी उल्लेख करत असतो pdfdrive.comचा. 10 करोडच्या आसपास पुस्तकं pdfdrive.com वरती फ्री ऑफ कॉस्ट आहेत आणि कोणत्याही ज्या भाषेतली हवी, इव्हन मराठीतली पुस्तकं देखील त्याच्यावरती उपलब्ध आहेत. किंवा तुम्ही पोथी.com वरती जा, त्याही ठिकाणी PDF drive सारखंच PDF तयार करून ठेवलेले आहेत. मराठीतली पुस्तकं तुम्ही डाउनलोड करू शकता, फ्री ऑफ कॉस्ट वाचू शकता, इतरांना पाठवू शकता. म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून, टॅबलेटच्या माध्यमातून किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निश्चितपणे तुम्ही तुमच्या वाचनाची संस्कृती जिवंत ठेवू शकता. परंतु दुर्दैवानं आजचा जो तरुण आहे हा ह्या ऍक्च्युअल गरजेचं वाचन सोडून थोडं इतरत्र भटकतोय असं आम्हाला जाणवलं, आणि म्हणून सर आजचा हा विषय आम्ही आपल्याला देऊ केलेला आहे. तर मित्र हो, वाचनाचा विचार करत असताना साधारणतः 4 प्रकारचं वाचन आपल्या समोर येतं, ते तुम्हाला फक्त ब्रीफ करतो मी.
इंग्रजीत आम्ही त्याला चार शब्दामध्ये मांडतो, स्किमिंग आहे, स्कॅनिंग आहे, इंटेन्सिव्ह रिडिंग आणि एक्सटेन्सिव्ह रिडिंग. असे याच्यातले सोपे साधे सरळ चार प्रकार पडतात आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना कदाचित ऑलरेडी याच्यावरती मी बोललेलो देखील असेल. तर नेमकं वाचन म्हणजे काय, वाचन का गरजेचं आहे, कोणत्या उद्दिष्टानं प्रेरित होऊन आपण वाचन करावं, कोणत्या प्रकारचं आपण वाचन केलं पाहिजे, साहित्यामध्ये आपल्याला कशी गोडी लागतं, मला वाटतं ह्या सगळ्या